जर संध्याकाळी जर आला तर या ठिकाणी तुम्हाला चालता येणार नाहीत. अशा मोठ्या प्रमाणामध्ये किडे असतात, भुंगे असतात. त्या याचे जे प्रमाण आहे ते केवळ या प्रदूषित पाण्यामुळं आहे.
मग याच्यामुळे कॅन्सरचं प्रमाण तर वाढतं, इतकं दूषित पाणी आहे.
पुणे महानगरपालिकेच्या हद्दीत असणारी मुळा-मुठा नदी दूषित पाण्यामुळे प्रदूषित झाल्याचे दिसून येत आहे. घरगुती सांडपाणी, छोटे मोठे उद्योग यांचे शुद्धीकरण न करता प्रदूषित पाणी तसेच नदीमध्ये सोडले जाते. रसायनयुक्त पाणी नदी पात्रात आल्यामुळे संपूर्ण नदी प्रदूषित झाली आहे.
माझी ह्या जुन्या बेबी कॅनलच्या कडेला शेती आहे आणि तिथंच माझा गोठा आहे. परंतु आता हे आजकाल हे पाणी इतकं खराब झालं आहे की विदाऊट फिल्टरचं पाणी येतं आहे. ह्या कॅनलच्या कडेला आम्हाला संध्याकाळी बसवतसुद्धा नाही. थांबलं तरी गुरांचं धार काढायची म्हणलं तरी इतकं मच्छर येतात. आणि हे सहा सात महिने झाले या कॅनलला कुठलंही काही त्यांनी गबाळ उचललेलं नाही, पाण्यातलं काही नाही. संपूर्ण ती पानफुगी येते, सगळी फुगी या ठिकाणी येऊन साचती आणि त्या फुगीतून ते मच्छर इतकी घाण येते. जुन्या कॅनलच्या खालून जर चाललं तर ते पाणी अंगावर पडलं तर तासभर त्याचा वास जात नाही अंगावरती. हे सगळं घाण पाणी वरून पाझरलेलं जुन्या कॅनलचं ते पाणी अंगावर जातं मोटरसायकलवर गावात जाताना, आणि कुठलंही पाणी फिल्टरचं येत नाही. हे सगळं आहे असा मैला येतो आणि हा मैला मैल्यामुळं संपूर्ण मच्छर या विभागात आहेत. संध्याकाळी सहाच्या नंतर इकडून जाता येत नाही मोटरसायकलवर, अशी परिस्थिती आहे.
तेच पाणी मुंढवा जॅकवेल हाऊसपंप या ठिकाणावरून जुना बेबी कालव्यामार्फत पुणे मांजरी शेवाळवाडी, लोणी काळभोर, कुंजीरवाडी, उरळी कांचन मार्गे दौंड तालुक्यात जाते. त्यामुळे ते पाणी आजूबाजूच्या विहिरीमध्ये, बोरवेलमध्ये तसेच शेतीलाही पुरवले जाते. पाणी दूषित असल्याने याचा दुष्परिणाम आजूबाजूच्या गावांना सहन करावा लागत आहे.
अक्षय, ह्या कालव्याचं जे पाणी आहे हे सगळ्यात घाण पाणी आहे, कारण की ह्याच्यातून संध्याकाळचा बी इतका घाण वास येतो, सकाळचा बी एवढा घाण वास येतो, तो बारकांले किडे किडे सकाळचे आणि संध्याकाळचे ह्याच्यातून बाहेर येतात. दुसरी गोष्ट, हेच पाणी आहे ना शेतीला जातं, मग ह्याच्यातूनच भा भाजीपाला भाजीपाल्यांना बी हे पाणी जातं, हेच भाजीपाला परत मार्केटला जातो, मार्केटहून परत पाणी हे भाजीपाला आपल्याला येतो. मग ह्याच्यामुळे कॅन्सरचं प्रमाण तर वाढतं, इतकं दूषित पाणी आहे.
हे पाणी शेतीला जात असल्याने त्यावर येणारे पीक देखील निकृष्ट दर्जाचे असतात. हे माणसांच्या शरीरात गेल्यानंतर अनेक गंभीर आजारांना सामोरे जावे लागते. कॅन्सरसारखा आजारही होऊ शकतो. मच्छरांचा प्रादुर्भाव इतका मोठ्या प्रमाणात होतो की शेतातील पालेभाज्यांमध्ये मच्छरांची पैदास खूप मोठ्या प्रमाणात होते. पाण्याचा वासही मोठ्या प्रमाणात येतो. गॅस्ट्रो, त्वचा रोग असे अनेक आजार सामान्य नागरिकांना होत आहेत.
यावर आमचे प्रतिनिधी यांनी संबंधित पुणे महानगरपालिकेचे अधिकारी यांना प्रतिक्रिया देण्यास विचारले असता यावर न बोलणे आणि टाळाटाळ त्यांनी केली. अशा अधिकाऱ्यांवर कारवाई होणार का आणि सामान्य नागरिकांना दिलासा मिळणार का, असा प्रश्न जनसामान्यांकडून विचारला जातोय.
आणि हे जे पाणी येतं आहे हे या पाण्याचं फिल्टरलेशन करून हे फिल्टर पा पाणी या भागामध्ये सोडलं पाहिजे, कारण ह्या भा ह्या भागामध्ये श सगळ्यात प्रमाणामध्ये मोठा शेतकरी वर्ग आहे आणि इथं राहणारी आता जी प्लॉटिंगमुळं लोकसंख्या मोठ्या प्रमाणात झालेली आहे. पण शासनाला माझी विनंती आहे की या भागामध्ये जे रोगराई पसरे, मच्छर, तुम्हाला सांगतो किडे, जंतू असे अनेक प्रकारचे रोगराईचे या प्रकार या ठिकाणी आपल्याला जाणवतात. जर संध्याकाळी जर आला तर या ठिकाणी तुम्हाला चालता येणार नाहीत. अशा मोठ्या प्रमाणामध्ये किडे असतात, भुंगे असतात, त्या याचं जे प्रमाण आहे ते केवळ या प्रदूषित पाण्यामुळं आहे. म्हणून मला शासनाला विनंती करूशी वाटते की याच्यापासून भविष्यामध्ये लोकांना आजार तर होतीलच, पण कॅन्सरसारखे आजारसुद्धा होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तरी माझी शासनाला विनंती आहे की आपण जे हे बेबी कॅनलला जे पाणी पाठवता सोडता ते फिल्टर करून पा सोडा, जेणेकरून लोकांचे रोगराई होईल पण लोकांच्या जीविता जीवितहानी होणार नाही, याची शासनाने दक्षता घ्यावी अशी मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून शासनाला विनंती करू इच्छितो.
पुणे नाग महानगरपालिकेच्या जी मुळामुठा नदी आहे त्या मुळामुठ मुळामुठा नदीच्या माध्यमातून जे पाणी पुढे साडेसतरा नळी किंवा बेबी कॉल कॅनलमध्ये सोडलं जातं आणि त्या माध्यमातून जे पाणी त्या पाण्यावरती पूर्णपणे शुद्धीकरण करून ते पाणी या कॅनल बेबी कॅनलमध्ये सोडणं वास्तविक पाहता गरजेचं असताना हे पाणी शुद्धीकरण न करता हे तसेच सोडले जातं आणि ते पाणी मुंडवा जॅकवेल या ठिकाणावरून या ठिकाणी आपण पाहतोय की साडेसतरा नळी या ठिकाणी बंदिस्त पाणी बंदिस्त माध्यमातून हे पाणी आलेलं आहे. तिथून इथून पुढे जे पाणी पुढे लोणी काळभोर असेल, कुंजीरवाडी असेल, सोरतापवाडी असेल किंवा त्यामार्गे पुढे दौंड या ठिकाणी जे हे पाणी जातं आणि या पाणी ज्या ठिकाणी जात असतं त्या ज्या आजूबाजूची जी काही शेती आहे किंवा आजूबाजूची जी लोकं आहेत त्यांना या पाण्याचा खूप मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव निर्माण होतो. त्वचारोग असेल किंवा इतर ज्या काही गंभीर समस्या आहेत, कॅन्सरचे आजार असतील किंवा गॅस्ट्रोसारखी लागण असेल, अशा अनेक समस्यांना इथले सामान्य नागरिकांना त्याचा सामोरे जावं लागतं आणि त्या माध्यमातून जी काही शेती आहे त्या शेतीलाही जी काही पालेभाज्या असेल, फळबागा असेल त्या त्या त्यांनाही प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात होतो आणि तेच मार्केटमध्ये येते आणि मार्केटमध्ये आल्यानंतर जी काही लोकांना ते खावं लागतं तर ते दूषित असल्यामुळे त्यामुळेही अनेक प्र प्रकारच्या रोग निर्माण होतात असं यातून आपल्याला दिसून येतं आहे. तर याच्यावरती नेमकं हे पाणी शुद्धी होणार का, शुद्धीकरण होणार का किंवा या पाण्यावरती प्रक्रिया करून पाणी हे पुढे सोडलं जाणार का, या निमित्तानं पुणे महानगरपालिका असेल किंवा पर्यावरण प्रदूषण महामंडळ असेल हे याच्यावरती उचित कारवाई करणार का, हे या सामान्य जनतेकडून आता विचार प्रश्न विचारला जातोय. विजय रणदिवे, Sudarshan Marathi, पुणे.